यवतमाळात काँग्रेसच्या उमेदवारीबाबत मोठी मोठी खळबळ उडाली आहे. यवतमाळ नगर परिषद निवडणुकीसाठी नामांकन पत्र दाखल केल्यानंतर आज नामांकन पत्राच्या छटणी दरम्यान राजकीय क्षेत्रात खळबळ उडवणारा असा निर्णय निवडणूक निर्णय अधिकारी गोपाळ देशपांडे यांनी सुनावला. यवतमाळ नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक सोळामध्ये काँग्रेसच्या वतीने दोन उमेदवारांनी आपले नामांकन पत्र दाखल केले होते. सोबतच दोघांनी काँग्रेसचे एबी फॉर्मही जोडण्यात आले होते. पण निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सर्वात आधी दाखल झालेला एबी फॉर्मचा नामांकन पत्र मंजूर करीत प्रभाग क्रमांक सोळामध्ये जावेद अन्सारी यांना काँग्रेस उमेदवार म्हणून घोषित केले. या निर्णयाने यवतमाळच्या काँग्रेसमध्ये एकच खळबळ उडाली आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक सोळामध्ये काँग्रेसचे उमेदवार म्हणून वसीम शहा यांना याच प्रभागामध्ये काँग्रेसचे उमेदवार म्हणून जावेद परवेज अन्सारी यांच्या नामांकन पत्रासोबत काँग्रेसचे एबी फॉर्म जोडण्यात आले होते. मात्र सोमवार सतरा नोव्हेंबर रोजी नामांकनाच्या शेवटच्या दिवशी जावेद परवेज अन्सारी यांनी काँग्रेसचे एबी फॉर्म आपल्या नामांकन पत्र पक्षाच्या अधिकृत पत्रासह वसीम शहा यांचे नामांकन आधी दाखल केल्याने निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जावेद परवेज अन्सारी यांची काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मंजूर केली. यावेळी अन्सारी यांनी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले. या दरम्यान वसीम शहा यांनी या निर्णयावर आपले आक्षेप दर्ज करताना नियमानुसार कारवाई करण्याची मागणी करीत या मुद्द्यावर आम्ही न्यायालयात आणि काँग्रेस पक्षाला दाद मागणार असल्याचा मुद्दा नमूद केला आहे.